शिवसेनेचा ठाकरेंचा निष्ठावंत शिवसैनिक चांगलाच भडकला आणि त्याने या गुवाहाटीला जाणाऱ्या आमदारावर चांगलाच प्रहार केला. त्याला फोन करून सांगितले की अरे गद्दार आमदारा, तुला जर बाळासाहेब ठाकरे असते तर तुझ्या पार्श्वभागावर सिगरेटचे चटके दिले असते असं असं म्हणत उद्धव साहेबांवर टीका करायची लायकी नाही असं म्हणत ती ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायरल झालेली आहे, ती आपण संपूर्ण ऐकूया.
अ, आमदार साहेब आहेत ना?
हो.
हो बोरनारे साहेब, जय महाराष्ट्र. भाऊ बेरड बोलतोय लाडगाववरून.
बोला बोला.
<laughs> आपली सगळी बातमी दाखवते बरं का ती, तुम्ही उद्धव साहेबांवर बोलाय, सगळ्या न्यूजला चालू आहे.
हो ना.
हा, एकदम भारी डायलॉग झालाय आपला.
नाही नाही, ते जर काही येऊन इथं काही बोलतील तर आपण काय माफ करू का?
नाही नाही साहेब, तुम्ही ना एकदम.
हां? आपण तर चोवीस तास काम करतो ना.
हो साहेब, पैशाचा विषय हा आपलं जर आपल्या गावात येऊन आपली किंमत काढतेच म्हटल्यावर.
बरोबर आहे का? चालेल. हम्म.
पण साहेब बरं का, ऐका ना.
देतो घराची.
हॅलो.
हां.
अ, बाळासाहेब ठाकरे जर असते ना म, तर तुमच्या गांडीला सिगरेटचे चटके दिले असते त्यांनी.
हम्म. हां.
हा साहेब असते ना, साहेब म्हणले असते त्या बोरणाऱ्याच्या गांडीला सिगरेटचे चटके द्या. तुमची लायकी आहे का उद्धव साहेबांबरोबर बोलायची?
अरे मीच बोलतो, तुझी काय लायकी आहे मला बोलायची?
कस काय नाही लायकी?
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा शिवसैनिक जे बोलला आहे ते योग्य बोलला आहे का? तुम्हाला काय वाटतं, बाळासाहेब असते तर या सर्व गद्दार आमदारांना काय केलं असतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.